आज आपण चाललो आहोत पुण्याजवळील एका अशा गावात जे शहराच्या प्रकाशापासून अगदी दूर आहे, जिथे वेळ थांबलेली नाही पण विकास थांबलेला आहे. हा रस्ता येतो पुण्यावरून आणि हा रस्ता जातो लवासा सिटीकडे, जी काय आता बंद पडलेली आहे, आणि हा रस्ता त्या गावाकडे जातो.
टेमघर धरणाच्या लगतच या गावाचा रस्ता जातो. टेमघर डॅम हे पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील लवार्डे गावाजवळ बांधलेले धरण आहे. हे धरण मुठा नदीवर उभारलेले असून पुण्याच्या पाणीपुरवठ्यासाठी महत्त्वाचे आहे. बांधकाम सुरू झाले 1997मध्ये, पूर्ण झाले 2010मध्ये. धरणाचा प्रकार earth fill plus gravity dam आहे. लांबी अंदाजे 1075 मीटर, उंची 42 मीटर, साठवण क्षमता सुमारे 3.7 TMC. टेमघरमधील पाणी खडकवासला डॅममध्ये जाते, ज्यामुळे पुणे शहराचा पाणीपुरवठा व्यवस्थित राहतो. धरणालगतच चिटकून असलेला हा कच्चा रस्ता, याच रस्त्याने येथील रहिवासी ग्रामस्थ दररोज ये जा करतात. हा असा रस्ता आहे येथील ग्रामस्थांना जाण्या येण्यासाठी. पावसाळ्यात हा रस्ता बंद असतो, वरती येण्या जाण्याची सोय नसते आणि पावसाच्या पाण्याने या रस्त्यामध्ये जवळजवळ गुडघ्या इतके खोल खड्डे बनलेले आहेत. इतके विकासापासून ही गावं दुरावलेली आहेत. आपण पाहू शकतो, जसं जसं वर जातोय तसं तसं रस्त्याची आणखीच दुरावस्था होत गेलेली आहे.
तरी मागं वाहणारी नदी मुठा नदी आहे. हिचा उगम त्याच गावातून होतो ज्या गावात आपण चाललोय. तर अक्षरशः आता या नदीचं पाणी कमी झालंय म्हणून ठीक आहे, पण पावसाळ्यात अक्षरशः माणसांना रस्ता पण नसतो तिकडून इकडे यायला. जर वैद्यकीय सुविधा एखाद्याला प्रोव्हाइड करायची असेल तर कशा प्रकारे या माणसांनी करायची? कोणत्याच प्रकारची सुविधा नाही, तर पूल नाही, काय नाही, काय नाही. अक्षरशः मला आता माझी गाडी पण बंद करून तिकडं ढकलत न्यावी लागणार आहे.
समोरून बघताना वाटत असं हे निखळ पाणी आहे, पण या पाण्याखाली असल्या मोठ्या मोठ्या दगडी आहेत. या दगडींमुळे वाहनही तिकडे जाऊ शकत नाही अक्षरशः. एवढी बिकट परिस्थिती या ठिकाणी या भागाची आहे.
एवढा खडतर प्रवास करून आपण येऊन पोचतो एका छोट्याशा वस्तीजवळ. ती वस्ती म्हणजे वेगरे गावाच्या डोंगरावरील वस्ती मांडव खडक.
मग आजी तुम्ही एवढं नाही का जंगलासारख्या ठिकाणी राहताय, तुम्हाला भीती वगैरे नाही का वाटत?
काय नाही, काय नाही, आम्हाला ते बरी पाठ पडून गेले नंतर काय वाटत नाही.
हा ना, पण तुम्ही एवढं राहताय एवढं जंगलात, ह्याच्या मागचं आजी नक्की कारण काय आहे एवढं तुम्ही राहताय?
हां, कारण म्हणजे आपल्याला ही जनावरं पाळायची ना, गुरं पाळायची, तेवढा पाय इकडं आपल्याला जंगलात राहणे येतं.
हां हां, बरोबर
हां, तसं नाही तर मग जनावरं नसते आपल्याकडं तर आपण काला इथं थांबलं असते कोणी.
बरोबर बरोबर
पोरगं गेलं ना असं गावाला जातं बाहेर.
बरोबर. म्हणजे उदरनिर्वाहासाठी तुम्ही इथं राहताय थोडक्यात, गुरांसाठी.
हां, त्या गुरांसाठी राहते.
बरोबर. म्हणजे निसर्गाला जपणारा आपला असा समाज आहे, निसर्गाची पूजा करतोय, गुराढोरांची सेवा करतोय आणि त्यातूनच काय थोडंसं मिळून उत्पन्न ते आपलं तेवढंच पोटाला आधार.
हो, समाज सेवा कर तेवढीच आपल्या. हा, आपल्याला काय इकडं तर मोठीशी काय कमाईच नाही ना, मग ते तेवढी जनावराचं काय 4 रुपये होतील ना, तेवढ्यातच आमचं भागतं इकडं.
बस बस बस. बरोबर बरोबर बरोबर
ताक दूध का करायचं, खायचं, लोणी करायचं, हे 4 रुपये तेच घ्यायचं द्यायचं, असं आहे, फक्त काय नाही.
बरोबर. हे काय तूप कडवलंय का?
हा, तूप कडवलं.
बरोबर. आता हे किती दिवसाचं तुमचं कष्ट आता म्हणायचं आहे?
हे 3 दिवसाचं कष्ट आहे.
3 दिवसाचं कष्ट.
हां.
आणि ह्याच्यातून तुम्हाला काय थोडेफार पैसे मिळतील तेवढं
हा, थोडंफार मिळतील ते. आता कवा येईल गिराईक तवाच्या, कवा महिन्यानं येईल की 2 महिन्यानं येईल तरच, नाही तर काय मार्ग नाही, कुठं घेऊन जाणे नाही, काय नाही.
म्हणजे गिराईक येईल तरच. <laughs>
कवा महिन्यानं 2 महिन्यानं गिराईक येईल तवा म्हणजे काय 4 रुपये देतील, तेवढं आमचं पाठ बघते.
भाताचं शेत आहे.
हा, कोणत्या प्रकारचा भात आहे हा?
ते त्याला तांबूसाळ म्हणतात.
हा का? मग तुम्ही ह्याची विक्री वगैरे करता का काय आपलं?
नाही, घरीच.
घरीच खाता का?
हा ना, घरचंच बागता नाही इथं विकायचं काय.
बरं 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 बरं.
घरच्या पुरतंच होतं.
आता आपण नदीच्या उगमाकडे चाललो, तिथे जायला किती वेळ लागतो अजून?
10 मिनटं लागतील इथून, जवळच आलं इथं.
बरं.
इथून ही नदी वेगळी आमच्या गावातून वेगळ्यातून टेमघर, ते धरण वेगळे टेमघर, त्या धरणा, हा त्या धरणातून खाली जाते लवारडे मुठा खाली खडकवासल्याला तिकडं.
त्या खालीपर्यंत खालचं धरण. हा, खाली कुठपर्यंत जाते बाबा ही नदी? हा का? म्हणजे ती जी खाली जी नदी जाते पुण्याला, तिचं मेन उगमस्थान इथं आहे का?
हां हां, हे उगमस्थान हे.
बरं बरं, म्हणजे तुमच्या गावातून. अरे वा, चांगली गोष्ट आहे.
हे जे मूळ स्थान आहे मुठा नदीचं उगमस्थान मांडव खडक आणि वेगरे गाव या ठिकाणी आहे. पण हे कसं आहे, दुर्लक्षित आहे. तसं म्हणलं तर जे आपल्या शहराची, पुणे शहराची ताण भागवणारं मूळ स्थान हे, पण लोकांनी खरं लोक यायला तयार आहेत इथपर्यंत, पण काही रस्त्याचा किंवा काही गोष्टींचा अभाव असल्यामुळे किंवा काही लोकांना माहिती नाही की मुठा नदीचं उगमस्थान नेमकं आहे कुठं, तर ते जर माहिती पडलं तर लोक दर्शनाला आपोआप येतील इथं.
कुठे आहे? बरोबर बरोबर.
आणि मुठा नदीचं जे मूळ आहे तर काही लोकांना वाटतं मुठा गावातून नदी उगम पावली म्हणून मुठा नदी नाव पडलं असेल, पण तसं नाही.
मोठा नदी. बरोबर. हा बरोबर.
मुठा नावाचं जे एक खेकड आहे त्याचं इथं बीळ होतं पूर्वी आणि त्या बिळातून उगवून पावलेली नदी.
हा
जसं वेगळ्या वेगळ्या नदीचं कोणी झाडाच्या मुळीतून किंवा वेगळ्या वेगळ्या नदींचा वेगळा वेगळा इतिहास आहे.
बरोबर. म्हणजे असा या नदीचा इतिहास आहे खरा म्हणजे.
हा असा इतिहास आहे. आमचा पूर्वज आता इथं जवळजवळ 4, 5, 6 पिढी बसून इथं लोक राहतात. त्यांना दुसरा देव कोणता माहीत नव्हता. आपलं मुठा नदीला चोळी पातळ वाहणं, वटी वाहणं, तिथं वर्षातून एकदा काहीतरी कार्यक्रम करणं, एवढाच त्यांचा विषय होता.
बस म्हणजे
पण शहरातल्या लोकांना आतापर्यंत माहिती नाही की मुठा नदीचं उगमस्थान कुठे आहे. तर त्यांना हे कळलं पाहिजे की मांडव खडक वेगळे गाव या ठिकाणी मुठा नदीचं उगमस्थान.
बरोबर बरोबर.
काका, देवस्थान कोणतं आहे?
हे कोणजाई माता.
कोणजाई माता. बरं, थोडक्यात तुम्ही आता एवढं आपण तुमची घरं तिकडे लांब आहेत, बरोबर?
हो हो.
आता तिकडून एवढं लांब तुम्ही आता इथं पूजा करताय, यामागचं नक्की कारण काय?
नाही, ही आम्हाला अनुकूल असलेली देवी आहे आणि गेल्या अनेक पिढ्यांपासून, म्हणजे जवळजवळ 5 ते 7 पिढ्यांपासून आमच्या घरात सेवा आहे देवीची.
हा. आणि थोडक्यात म्हणजे आता आपण इथं पाहिलं की देवी निसर्गाशी एकरूप अशी झालेली देवी आहे.
हो, हे निसर्गाशी एकरूप झालेली देवी आणि अत्यंत पवित्र स्थान. इथले काही सुखदुःख असेल तर इथली लोक इथं पहिले देवीपाशी येतात, तिला आपली सुखदुःख सांगतात आणि समाधान घेऊन घरी जातात.
बरोबर बरोबर. काका, थोडक्यात या देवीचं म्हणजे इतिहास काय आहे तुम्ही सांगू शकता का?
इतिहास आता ही स्वयंभू देवस्थान आहे.
स्वयंभू आहे का?
हा, स्वयंभू देवस्थान आहे, इथं कोणी स्थापन केलेलं नाही. हे पूर्वीपारा काळापासून आलेलं देवस्थान आहे.
बरं. हां
आणि इथं आमची श्रद्धा म्हणजे ज्या वेळेला 6-7 पिढ्यापूर्वी जेव्हा आमचे लोक, धनगर समाजाचे लोक जेव्हा गाई गुरं घेऊन चारण्यासाठी या डोंगरा भागात आली, तेव्हा काय त्यांना पंढरपूर, आळंदी असं काही सुचत नव्हतं.
हां हां हां
गाई बरे आणि ते बरे. तर काय सुखदुःख झालं तर तिथं एक देवस्थान जवळ असल्यामुळं त्यांनी आपली सेवा चालू केली.
हां.
काय ना काय दिवाबत्ती, पाणी घालणं देवीला, दही दुधाचा नैवेद्य दाखवणं, अशा प्रकारची आपलं साधी भोळी सेवा केली. देवीला त्यांचं सुखदुःख सांगत आले, देवी त्यांना त्या सुखदुःखातून पार करत आली. म्हणजे अशा प्रकारचं खूप श्रद्धा आहे. गेल्या 5-6 पिढ्यापासून चालू आहे सेवा.
आता काका ते पहिलं आपण गेलो मुठा नदीचा उगम झाला, तर म्हणजे हे जे आता पाण्याचा जे स्रोत आहे ते तिथून इथपर्यंत आलेले स्रोत आहे का?
हा, हे जे मुठा नदीचं स्थान आहे हे देवीपासून थोडा अंतर आहे, आपण आता जाऊन आलो.
बरोबर.
तर ते काय आहे, तिथं उगवण पावली मोठ्याच्या वेळातून, पण तिचं जे मूळ स्वरूप, जे मोठं स्वरूप आहे ह्या देवीच्या ठिकाणी, ह्या कुंडातून, हे जे कोंड आहे ह्याच्यातून मोठं स्वरूप निर्माण झालं आणि मग ती पुण्याला गेली अशी.
हां हां हां. पुण्या ही ही म्हणजे हीच नदी खाली पुण्यापर्यंत गेलेली आहे का?
हो, हे आता जे नवीन धरण बनले आहे टेमघर धरण, हा तिथून खाली खडकवासला, खडकवासल्यातून खाली पुण्यामध्ये जे मुठा नदी मेन आहे ती हीच आहे.
टेमघर धरण. हा, म्हणजे खरं म्हणजे पुण्याची ताण भागवणारी नदी इथून चालू झालेली नदी आहे.
हो हो, मांडव खडक या ठिकाणाहून इथूनच.
इथं जर एखाद्याला जर काही प्रॉब्लेम झाला, वैद्यकीय जर सुविधा हवी असेल तर काय करावं लागतं नक्की?
काय करावं तर आता ते रात्री इर्तीची माणसं एकाला दोन गडी बोलवून कोणाला तरी त्यांना खाली न्यायला लागतो रस्त्याच्या ठिकाणी, दवाखान्याच्या ठिकाणी.
पण इथून कसं नाही आता इथं गाडी यायला तर किती प्रॉब्लेम आहे गाडी,
गाडी याचा फरक तसं आहेच. बरं काय होतं, काही वेळाला माणसं उचलून नेतात खाली जुळीत जुळीत डालात.
म्हणजे उचलून, म्हणजे इथून माणसाला उचलून डाला झोळीत उचलून खाली न्यायला.
हा, रस्त्या टोकाच्या चांगल्या रोड ठिकाणी न्यायची, मग तिथं गाडी गावती, नाही तर मग आपल्या मुठ्याला नाही तर मुळशीला.
बरं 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 बरं. एवढ्या लांब कसं नेतात आणि?
लोक खांद्यावर लाकूड घालून नेतात.
बरं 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 बरं.
मागं बरं आहे.
ते जंगलात प्राणी असतील ना बाबा?
हा, मग चप्पाला नेते.
कोणत्या कोणत्या प्रकारचे प्राणी इथं?
अरे मुंगसा आहेत, बेकरा आहेत, साळी आहेत, वाघ आहे, वांदर आहे, सगळे.
वाघ म्हणजे वाघ पण आहे इथं?
हा, आत्ता नाही पाहायला बरं, आता दिसा वर्षात नाही एकदा तरी आहेच आहेच.
तुम्ही असं पाहिलंय का वाघ वगैरे? वर्षातून एकदा तरी म्हणजे वाघ इथं तर आहेत.
काय कुठंतरी खातोय, कुठंतरी आहेच.
बरोबर. म्हणजे अक्षरशः तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात धाडस करून इथं राहताय.